आता वाचकांनो, या ठिकाणी पहा, मी सत्यकथा सांगतो की 10 वर्षापूर्वी, सॉरी, 15 वर्षापूर्वी जेव्हा मी आपल्या राजधानीने दिल्लीला जात होतो, तर त्यावेळेस जीन पॅन्ट आणि टी शर्ट घातलेली बायको आणि इंग्लिश बोलणारी फारच सुशिक्षित वाटायची. तर अशी 30-32 वर्ष वयाची स्त्री इंग्लिशमध्ये बोलत बोलत एका 2 वर्षाच्या मुलाला <clears throat> तिकडे हरिद्वारकडे कुठल्या तरी म्हणजे शैक्षणिक संस्थेत घेऊन जात होती. आणि आता तर हे लोन सर्वीकडेच पसरलं. मागं मी शिर्डीला गेलो तर त्यात तिथं 2-3 हजार मुलं होती, त्यातली 500-600 मुलं बालवाडीच्या ग्रेडची होती. आणि आज कोणीच आवाज काढत नाही की सुटाबुटातल्या शिक्षक मॅडमपेक्षा आपली आईचे जो माया असतो, आईची जी हे असतं ती खूप आवश्यक असतं. आणि तोच मुद्दा इथं मॅडमनी मांडलेला आहे की दोन्ही मुलं आपल्याजवळ आहेत, हा मुद्दा लक्षात घ्या. तर मुलांनासुद्धा काय असतं, आईवडिलांच्या मायेची आपुलकीची आब आवश्यक असतं, ना की सिमेंटची चकचकीत हॉस्टेल्स.